तारखेला आपल्या भोगावती महाविद्यालयाच्या परिसराच्या बाहेरच्या ठिकाणी जो दुर्दैवी अपघात झाला, त्या अपघातामध्ये आमची विद्यार्थिनी प्रज्ञा दशरथ कांबळेचा मृत्यू झाला. त्याचबरोबर एक चार मुली आमच्या जखमी झाल्या. तर मला तुम्हाला अशी माहिती द्यावीशी वाटते की आमच्या महाविद्यालयाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिक ज्या ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी आमचे शिक्षक वर्ग, प्राचार्य सर्व एक दहा मिनिटाच्या आतमध्ये पोचले होते. त्याचबरोबर त्यांना दवाखान्यातही ॲडमिट केलं होतं. दवाखान्यात लागणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध करायसाठी आमचे प्राचार्य तिथे तत्पर होते. त्याचबरोबर जखमींनाही तिथे औषधोपचार करण्यात आला. त्याबरोबर या ठिकाणी त्या जी काय मुलाने अपघात घडवला होता त्या मुलांना इथं धरून आणायचं काम आमच्या लहाने सरांनी केलं होतं. त्यांना ह्या ठिकाणी पोलिसांच्या ताब्यात द्यायचं काम केलं. त्यानंतर आज ती मुलं त्यांच्यावरती गुन्हा दाखल होऊन ती कागलच्या बाल सुधार सुधारगृहामध्ये आज आहेत. त्याचबरोबर आम्हाला यामध्ये असं म्हणायचं की आम्हालाही या त्या प्रज्ञा कांबळेच्या मृत्यूसाठी आम्हालाही न्याय मागासा वाटतोय, जेणेकरून आमचंही मत तेच आहे की जे काय झालं ते एकदम दुर्दैवी होतं. या अनुषंगानं याच्यापूर्वी आम्ही या ठिकाणी आत्ताच आमचा एक चार पाच महिन्यापूर्वी आम्ही रुजू झालेलो आहोत. या चार पाच महिन्यामध्ये आम्ही या महाविद्यालयामध्ये बरेचसेच उपक्रम राबवायचं काम करत होतो. त्यामध्ये आम्ही ताबडतोब आल्यानंतर एक जे सी सी टी व्ही एक दहा होते त्या ठिकाणी आम्ही जवळपास सोळा सी सी टी व्ही बसवलेले आहेत. त्याचबरोबर आमचे शिपाई आज त्या रिक्वेस्ट स्टॉपवरती उभा केलेले आहेत, आपल्या वॉचमन गेटवरती उभा केलेले आहेत. त्या माध्यमातूनही आपण आता वचक बसवायचं काम करत आहोत. एस ट्यांच्या फेऱ्याही साधारण आपण आता जवळपास वीस फेऱ्या आपण त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर पोलिसांनाही आपण या ठिकाणी बोलवलेलं आहे. निर्भया पथकाला साधारण प्रत्येक पंधरा दिवसानंतर एक फेरी मारायचा प्रस्ताव आपण दिलेला आहे. अशा बऱ्याचशाच गोष्टीचा उपक्रम आपण राबवत आहोत आणि याच्यापूर्वी राबवलेला आहे. या ठिकाणी आपल्या महाविद्यालयाला लागणाऱ्या सर्व सोयी त्या प्रामुख्याने आपण त्याच्याकडेही आमचं लक्ष आहे. त्याचबरोबर आम्हाला ह्या महाविद्यालयामध्ये बऱ्याचशाच अशा गोष्टी घडवून आणायच्या आहेत. ज्या महाविद्यालयामध्ये आजपर्यंत जवळपास पाच हजार विद्यार्थी शिकून गेलेले आहेत. त्याचबरोबर आणि एकदम चांगल्या नावलौकिक असणारे हे महाविद्यालय आहे. या ठिकाणी बऱ्याचशाच ज्या सोयी अपूर्ण आहेत त्या पूर्ण करायच्या आहेत. या ठिकाणी आपणाला सभासदांचे जे भोगावती मा साखर कारखाने जे सभासद आहेत त्यांचंच हे कॉलेज आहे, त्यांच्याच मुलांच्यासाठी हे कॉलेज काम करत आहे आणि एकदम माफक फीमध्ये आपण या ठिकाणी त्यांना शिकवत आहोत. चांगला शिक्षक वर्ग या ठिकाणी उपलब्ध आहे आणि इथून पुढेही या ठिकाणची चांगल्या पद्धतीने शिस्त पाळली जाईल. त्याचबरोबर चांगल्या पद्धतीनं शिक्षणही दिलं जाईल. त्याचबरोबर मुलींची सुरक्षेचं शंभर टक्के व्यवस्था हमी घेतली जाईल. असं काय होणार नाही. कुठल्याही परिस्थितीमध्ये इथली आता सुविधा चांगल्या पद्धतीने दिल्या जातील. सर्व सोयींमध्ये आपण प्रयत्नशील आहोत. धन्यवाद. कृपा करून कुणीही गैरसमज न करता आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या महाविद्यालयामध्ये पाठवावं, त्या सर्वांची जबाबदारी आम्ही घ्यायला तयार आहोत. आणि चुकूनही कुणी आपले गैरसमज असतील ते दूर करून या महाविद्यालयाचा लाभ घ्या.